अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा माझ्या सुनेचे डोहाळे जेवणचा कार्यक्रम ठेवला आणि वंश परंपरा ही आपली चालतच आली आहे. बाळाचे नाव ठेवणे, बाळाचं बारसं करणं, बाई गरोदर असली तिचं डोहाळे जेवण करणं ही आपली वंश परंपराच आहे. आणि त्या प्रित्यर्थ माझे स्वरचित डोहाळे गीत मी आपणापुढे सादर करते. तुम्ही पण लिहून घ्या. बघा आता. चला नंदा संगीता शकुंतला रमण, चला नंदा संगीता शकुंतला रमण, आज लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण. नवीन नवजात अर्भक पोटात लागले वाढू, नवजात अर्भक पोटात लागले वाढू, सासर माहेरच्या मंडळीस कौतुक बहु, सासर माहेरच्या मंडळीस कौतुक बहु. नवराही खुशीत बायकोचे पुरवी लाड, नवराही खुशीत बायकोचे पुरवी लाड. आज माझे लाड लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण. सातवा महिना लागला सुनेला, बाळ पोटात तिच्या फिरू लागला. सातवा महिना लागला सुनेला, बाळ पोटात तिच्या फिरू लागला. आवडीचे जिन्नस खाण्या, आवडीचे जिन्नस खाण्या, देई मी आंबट छान, देई मी आंबट छान. आज लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण. नातेवाईक शेजाऱ्यांनी मंडप भरला सारा. नातेवाईक शेजाऱ्यांनी मंडप भरला सारा. सजलेल्या बंगईत बसली माझी सुंदरा. सजल्या बंगईत बसली माझी सुंदरा. हिरवी साडी नेसुनी डोई गजरा छान. हिरवी साडी नेसुनी डोई गजरा शोभे छान. आज लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण. खूप फळांनी खाऊन भरला टेबल. खूप फळांनी खाऊन भरला टेबल. संत्री मोसंबी खा गं बाळ संतुष्ट होईल. संत्री मोसंबी खा गं बाळ संतुष्ट होईल. सुवासिनी गाते गीत, सुवासिनी गाते गीत. खण नारळाची ओटी भरून, खण नारळाची ओटी भरून. आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण. आज लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण. आप्तेष्ट मैत्रिणी देता तिज शुभेच्छा. आप्तेष्ट मैत्रिणी देता तिज शुभेच्छा. सुदृढ सद्गुणी बाळ तुझ वंशाचा दिवा. सुदृढ सद्गुणी बाळ होवो वंशाचा दिवा. सुख नाचू दे अंगणी वाढव कीर्ती त्रिभुवन. सुख नाचू दे नांदी अंगणी वाढव कीर्ती त्रिभुवनी. सुख नाचो अंगणी वाढव कीर्ती त्रिभुवनी. सुख नाचो अंगणी वाढव कीर्ती त्रिगुणी. आज लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण.
चल नंदा संगीता शकुंतला रमण, चला नंदा संगीता शकुंतला रमण. आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आज लाडक्या सुनेचे, आज लाडक्या सुनेचे आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण, आहे डोहाळे जेवण. अशा प्रकारे हे डोहाळे गीत मी आपणापुढे सादर केले आहे. अवश्य पहा ना व्हिडिओ लाईक.